एक एक मिनिट नवनाथराव, मला सांगा, या सगळ्या प्रकरणात सातत्यानं पोलिसांची भूमिका संशयास्पद राहणं, पोलिसांनी कुठं कर्तव्यात कसूर करणं, कुठे चुकीच्या पद्धतीने वागणं, अनेक पोलिसांचं निलंबन होणं, ह्या सगळ्या गोष्टी काय दर्शवतायत?
सचिन माळी शीतल साठे बरोबर यांचे संबंध आहेत त्यांना यांना विचारा.
पोलिसांच्या थेट निष्पक्षपणावरती सवाल उपस्थित केला जातोय. काही पोलीस सरकारची बदनामी करण्यासाठी कारणीभूत ठरतायत का? आणि मग अशा लोकांवर कारवाई काय करणार आहात तुम्ही?
विलासराव, आमच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांनी गृह खात्याचं ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे त्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केला.
हम्म
ताईंना मला फक्त आठवण करून द्यायची की या राज्यामध्ये एका मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या बाहेर बॉम्बस्फोट प्लान करायचा, पोलिसाच्या माध्यमातून बॉम्बस्फोट प्लान करायचा आणि तो पोलीस अधिकारी काय लादेन आहे का अशा पद्धतीचं त्याचं समर्थन करायचं, अशा पद्धतीची परंपरा त्या पक्षाची राहिलेली आहे.
हो, हो.
एवढंच नाही तर परमवीर सिंगांच्या माध्यमातून कशा पद्धतीने वसुली केली जायची हे परमवीर सिंग त्यावेळेला अधिकारी असताना त्यांनी पत्र लिहून सांगितलं होतं. त्यावेळेला गृह खात्याचा कारभार कसा होता हे महाराष्ट्रानं बघितलं. एवढंच नाही तर कोविडच्या काळात एका पत्रकाराला घरात उचलून आणून मुंबईपर्यंत अटक करण्याचा प्रकार देखील उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केलं होतं.
नाही नाही ते ठीक आहे, त्यांचं त्यांचं काय ते झालं, आज आजचं बोलूया ना आपण, आपण आजचं बोलूया ना.
गृह खात्याचा कारभार कसा होता विलासराव, गृह खात्याचा कारभार
काहीतरी मूळ मुद्द्याच्या
आता
गृह खात्याचा कारभार
संदर्भात
बोलू का?
कसा होता त्याबद्दल ते बोलतायत, म्हणून मी याबद्दल सांगतो की गृह खात्याचा कारभार कसा होता याची थोडीशी चाचपणी त्यांनी थोडंसं स्वतःमध्ये
प्लीज बोला काहीतरी.
मग सुधारणा काय झाली ती सांगा
आत्मचिंतन केलं तर त्यांना लक्षात येईल.
तुम्ही
ना प्लीज.
आज मी
सगळे मुद्दे भरकटवू
आता
सांगतो, देवेंद्र
नका.
बोलू का?
फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत. ताई बोलू द्या ना, ऐकून घेण्याची क्षमता ठेवा.
आता बोलू का?
ताई ऐकून घ्या, थोडंसं ऐकून घ्या आणि मग बोला.
थांबा थांबा, त्यांचं उद्या. हा,
ठीक आहे.
देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते कारभार करतात. आता पुण्याच्या प्रकरणावर आपण बोलूया. पुण्यामध्ये जर आपण आरोप करतोय की अशा पद्धतीनं गुन्हा नोंदवला नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अट्रॉसिटीचा कायदा जर का एखाद्या प्रकरणामध्ये तक्रार आली, त्याबद्दलची तक्रार पुढे गेली नाही आणि जर तक्रार पुढे गेली नाही आणि अशा पद्धतीने अॅट्रॉसिटी बद्दलची तक्रार करताना जर का काही अडचण असेल तर या प्रकरणामध्ये आपल्याला कोर्टाचा दरवाजा ठोठवता येतो. सुषमाताई असतील किंवा सुजात आंबेडकर असतील, हे सगळे म्हणजे या ऐका ना विलासराव, विलासराव विलासराव जर का तुमचा इथल्या व्यवस्थेवर विश्वास नसेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मार्ग दाखवलेला आहे की मला या व्यवस्थेवर विश्वास नाहीये, मला कोर्टामध्ये जाता येईल, परंतु ते करायचं नाही.
पण नवनाथजी तुम्हाला असं नाही वाटत प्रत्येक गोष्टीत कोर्टात जायचं का आता? पण प्रत्येक गोष्टीत कोर्टात जायचं, सोमनाथला न्याय मिळणे सुप्रीम कोर्टात जावं लागलं.
ऐका ना पोलीस, ऐका ना ऐका ना विलासराव, विलासराव ऐकून घ्या, विलासराव ऐकून घ्या.
विश्वास आहे म्हणून एक तारखेपासून काल रात्री चार वाजेपर्यंत बसून होतो सर, रात्री चार पर्यंत.
एक झुंडशाही करायची आणि झुंडशाही करून आम्ही म्हणेल तसंच झालं पाहिजे.
तेव्हा आपण कुठे होतात?
ठीक आहे सुषमाताई,
तेव्हा
ऐका विलासराव,
झुंडशाही
प्रशासन कुठे
आम्ही
सुरू आहे,
होतात?
म्हणेल तेच
तुम्ही या
झुंडशाहीच्या
करायचं
राज्याची परमिशन
माध्यमातून आम्हाला हवं
आणि आम्ही जर
का हाताळून घेतली
तेच करा,
का ऐकणार
नाही?
आम्ही म्हणू
नाही तर
त्या पोरी ज्या रडत
तेच करा, असं असं केलं
तर त्याबद्दलचा
होत्या सर, आमची
जातं असा त्यांचा आरोप आहे.
आपण विचार केला पाहिजे.
शेवटची एक जेव्हा
आपण कोर्टाचे दरवाजे
शेवटचा एक मिनिट प्लीज
नवनाथ
ठोठावू शकतो.
प्लीज सुषमाताई प्लीज.
आपण सगळे कायद्याचे विद्यार्थी
जेव्हा
नव
आहोत आणि कोर्टामध्ये आपल्याला जाता येतं, कोर्टामध्ये आपल्याला दाद मागता येते.
ठीक आहे ठीक आहे सुषमाताई सुषमाताई.
Navnath
Ban अभद्र पद्धतीचा व्यवहार केला. हा अभद्र पद्धतीचा व्यवहार याच्यावर अरे यार.
नाही, पण हे ठरवणार कोण? विलासराव, हे ठरवणार कोण? सुषमाताई तर नाही ठरवणार ना की लादेन म्हणणाऱ्यांना तरी अधिकार आहेत का ठरवण्याचा?
अरे अरे मला बोलू द्या यार, असं नका करू.
नाही, तुम्ही चुकीचं बोलताय म्हणून
पण
अहो अहो
सांगतो. हे ठरवणार
पण इथं
नवनाथजी, मला बोलू द्या.
कोण चुकीच्या पद्धतीने बोलवलं?
नवनाथजी,
हे सुषमाताई अंधारे नाही ठरवणार
अहो, मी इतक्या लॉजिकली बोलते.
नवनाथजी, आरोपच पोलिसांच्या
ना. हे
आलेले होते.
विरोधात आहे ना,
ठरवायला इथे एक व्यवस्था असते ना विलासराव, हे
अरे मी लॉजिक
आरोपच पोलिसांच्या विरोधात आहे.
सगळं ठरवायला एक व्यवस्था असते. त्या व्यवस्थेवर विश्वास केला पाहिजे ना.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात काय झालं आपण बघितलं
मला बोल
नाही नाही त्याच्यामध्ये
ना,
एक मिनिट
विलासराव ऐका,
पोलिसांनी तर
लक्षात घ्या.
त्याच्यामध्ये अहो प्रॉब्लेम असेल तर आपण कोर्टामध्ये जाऊ शकतो ना.
सांगितलं काही झालेलं नाहीये, नैसर्गिक मृत्यूवर सांगितलं, सुप्रीम कोर्टात जावं
एक
विलासराव ऐका ना, ऐका ना, त्याच्यामध्ये काय असेल ते
लागलं, सुप्रीम कोर्टात जावं लागलं ना.
ती मुलगी मिसिंग होती आहे.
कोर्टामध्ये जाता येतं आपल्याला, कोर्टाचा मार्ग उपलब्ध आहे, परंतु
एक मिनिट, एक मिनिट नवनाथ
नाही पण
आपण
सर, एक मिनिट
ठीक
झुंडशाही करणार.
फक्त ऐकून
आहे, पण एक
मी म्हणेल तेच.
घ्या.
एक मुद्दा आहे, जर असा असेल तर प्रत्येक न्याय मागण्यासाठी कोर्टात जावं लागेल का सामान्य माणसाला?